तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत झणझणीत सातारी मिसळ. तर सुरू करूया. आधी आपण एका भांड्यात दोन कप पाणी घ्यायचं आहे आणि त्यात मोड आलेली मटकी टाकायची आहे. त्यात आपण थोडी अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण ह्या मटकीला गरगरीत शिजून द्यायची आहे जोपर्यंत चांगली उकळी येत नाही. आता तुम्ही पाहू शकता किती छान उकळी आली आहे. आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आता आपण झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता किती छान उकळी आली आहे ह्याला आणि एकदम छान गरगरीत शिजली आहे की आपली मटकी. आता आपण खोबरं कांदा भाजून घ्यायचा आहे चांगलाच गॅसवर. तुमच्याकडे अशी जाळी असेल तर त्याच्यावर भाजा, नाही तर तुम्ही डायरेक्ट गॅसवर सुद्धा भाजू शकता. तर आपण ह्याला मिक्सरमध्ये टाकूया. त्यात आपण थोडासा लसूण टाकायचा आहे आणि कोथिंबीर. आता आपण हे सर्व चांगलंच वाटून घ्यायचं आहे. ह्यात आपण थोडंसं लागेल असं पाणीसुद्धा घालू शकतो आता, आणि ह्यात आपण थोडेसे तीळसुद्धा टाकायचे आहेत. तर ह्या वाटण्यासाठी आपण खोबरं कांदा भाजून घ्यायचा आहे गॅसवर आणि त्यात आपण लसूण आणि कोथिंबीर टाकून आणि तीळसुद्धा त्याला चांगलंच वाटून घ्यायचं आहे आणि लागेल असं पाणी टाकून तरी पेस्ट बनवायची आहे.
मला एसी नको का?
आता आपण गॅसवर एक पा भांडं ठेवायचं आहे किंवा कढईसुद्धा चालेल आणि आपण त्यात लागेल असं तेल घालायचं आहे, तीन ते चार चमचे. तेल चांगलंच गरम झाल्यावर आपण त्यात हिंग, जिरं आणि मोहरी घालायची आणि थोडा कढीपत्ता. याला चांगली तडतडी आल्यावर आपण ह्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि त्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं चांगलंच परतून घ्यायचं आहे. अगदी तेलात कांदा असा बुडला पाहिजे. तर आपण त्यात अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि त्याला चांगलंच मिक्स करून घ्यायचं आहे जोपर्यंत ते असं गोल्डन ब्राऊन होत नाही. आणि आपण जे वाटण केलं होतं ते आपण आता यात घालणार आहोत. दोन मोठे चमचे ते वाटण घालायचं आहे आणि त्यात चांगलंच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्यात घालणार आहोत काळं तिखट, जे आपलं घरगुती लाल मसाला असतो तो, आणि काश्मीरी लाल मिर्च, कारण त्यात चांगला रंग येतो. या सगळ्या गोष्टी आपण चांगलंच मिक्स करून घेऊया.
काश्मीरी लाल मिर्च टाकल्याने मिसळीला चांगला रंग येतो आणि तेल जास्त टाकल्याने तरीसुद्धा चांगली येते, त्यामुळे तेल तेलाचं प्रमाण थोडं नेहमीपेक्षा जास्त ठेवायचं आहे. आता हे सगळं चांगलंच भाजलं आहे, बघा रंग पण किती सुंदर आला आहे. आता आपण जी शिजवली होती ती मटकी आपण यात घालणार आहोत आणि या सर्व गोष्टी चांगलं परतून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत. आणि ह्यात मग आपण लागेल असं जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढं पाणी घालायचं आहे. आता याला चांगलंच ढवळून घेऊया. आता आपण ह्यात मीठ टाकायचं आहे, मीठ वरूनच टाकायचं आहे. जेव्हा आपण पाणी ओतू त्यानंतर आपण मीठ टाकायचं आहे आणि दोन चमचे गरम मसाला घालायचा आहे आणि याला चांगलंच उकळी येऊन द्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता किती छान तयार झाली आपली मिसळ. आता आपण ह्याला सर्व करायला घेऊया.
फरसाना हे नको घेऊ.
सर्व करण्यासाठी आधी आपण एका डिशमध्ये थोडंसं जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढं फरसाण घ्यायचं आहे आणि मग आपण त्याच्यावर मिसळ टाकूया जी मटकीची आपण बनवली आहे आत्ता, आणि मग त्याच्यावर आपण थोडी तरी घालायची आहे आणि मग वरून आपण थोडं दही टाकायचं आहे. दही टाकल्याने खूप छान टेस्ट येते आणि थोडीशी कोथिंबीर आणि कांदा.
अरे ताटात कर. ते कालवण चपाती कशात करू, कशात करू.
तर तुम्ही पाहू शकता आपली झणझणीत सातारी मिसळ तयार झाली आहे. लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि